धावत ये लवकरी हे देवाय, धावत ये लवकरी. तू माझ्या घरात येऊन माझी फाडलीस गंजी, तुला काय लाज शरम आहे का नाही?
मग मी सुद्धा तुम्हाला तेच विचारते, तुम्हाला काय लाज लज्जा शरम आबरू भीड मर्यादा आहे का नाही?
का
हा, अख्ख्या गावासमोर भर दिवसात त्या सटवीच्या उरावर पडलाय.
मी काय मुद्दाम पडलो काय? लोकांनी ढकललं म्हणून मी पडलो.
लोकांनी ढकललं, पण मी म्हणते तुम्हाला कुलूप उघडायची गरजच काय?
मला कुलपाची माहिती आहे म्हणून मी उघडलं. तुला काय माहिती आहे? हे बघ, तिचा माझा अनैतिक संबंध आहे, तुला सांगून ठेवतो.
कसला संबंध आहे?
अनैतिक म्हणजे जवळचा, घनिष्ठ, नजीकचा संबंध. त्याशिवाय आम्ही दोघं सरकारी माणसं आहे, त्यामुळे एका सरकारी माणसांनी दुसऱ्या सरकारी माणसाला मदत करायला पाहिजे असा कायदा आहे. हो हो
मला कायदा बिदा काय सांगू नका, मला सगळं माहिती आहे.
हा काय?
ती चांगली गोरी पान पाल आहे ना, म्हणून जाऊन तुम्ही मुद्दाम म्हणून तिच्या उरावर पडलाय.
हा मुद्दाम?
हा मुद्दाम.
मुद्दाम?
हो हो मुद्दामच.
बरं मुद्दाम, मी मुद्दाम पडलो. तू मला विचारणारी कोण?
कोण?
तू माझी आई, मावशी, काकी का बहीण का माझी बायको? हे तुला हात जोडतो का माझ्या संसारी माणसाच्या मागे लागते?
बायको.
का मागे लागते का तू?
मी
हो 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 माझ्या.
माग? अरे तुमच्या गप्पा. तोंड बघितलं का आरशात?
हा
मी त्या छकुला करता येते. तुमच्या तोंडावर फुक्कट सुद्धा कोण थुकायचं नाही.
हा तुला सांगू नको, घराच्या बाहेर पडायची कुठी एका टायमाला 25 माणसं पचा पचा थुकतात तोंडावर, ते सुद्धा पान खाऊन. समजलं काय? ह्याला म्हणजे चेहरा, नाही तर तुझं तोंड. ह्याला एवढा देखना चेहरा घेऊन गावात फिरताय, अजूनपर्यंत एक तरी माणूस तुझ्या तोंड थुकलाय काय? थुकलाय सांगते मला तो. थोत तुझ्या तोंडावर, थोत या आईला थोत. एवढा चांगला चेहरा घेऊन फिरताय.
असू दे असू दे. हे बघा, मी जाते, पण जाताना एक सांगून जाते, मी लगीन करीन तर तुमच्याशीच.
हा जा जा. काय? हा माझ्याशी? माझ्या घरात येऊन मला चॅलेंज?
चॅलेंज.
चॅलेंज घरात नाही द्यायचं, रस्त्यावर जाऊन चॅलेंज द्यायचं. मला बोलतो तू चॅलेंज करते, तू काय हिंमत आहे?
नुसतं चॅलेंज नाही, जरा ऐका, मी लगीन करीन ते तुमच्याशीच, अख्ख्या गावासमोर मुंडावळ्या बांधून चांगला बँड वाजून.
मग हा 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 अगं जा का मुंडावळी माझ लगीन जा, चाल. मुंडावळ्या बांधते मुंडावळ्या. अगं तू एक मुंडावळी बांधशील, मी 10 मुंडावळ्या बांधीन. तू एक लगीन करशील, मी 10 लग्न करीन. तू एक बाबाची असशील, मी 10 बाबाचा आहे. परत येऊ नको तुझ्या मायला, मी तुझ्या परत आली तर लाथ घाली कंबरड्यात.
ए धर्म्या, ए धर्म्या, ही शेळी बांधू का तुझ्या घरात?
होय, शेळी माझ्या घरात काय म्हणून?
होय होय, तुला बायको नाही म्हणून म्हणलं, आणि तुला दूध पण प्यायला मिळालं ना का?
बायको नाही, दूध मिळू दे, पण शेळी काय म्हणून?
अरे माझ्या बायकोला हिची घाण सहन होत नाही म्हणून म्हणलं.
तुझ्या बायकोला घाण सण होत नाही म्हणून तू शेळी बांधतोयस?
हा हा, कस?
त्यापेक्षा असं का करीत नाहीस, शेळी तुझ्या घरात बांध आणि बायकोला माझ्या घरात पाठवून दे.
चालल, ठरलं ठरलं तर मग आत्ता घेऊन येतो.
कसं वाटलं?
वय वय, आत्ता आणतो, आत्ता आत्ता, वय वय, आत्ता.
हा, लगेच पाठवून दे बायकोला.
I I I I.
तुझ्या थांगारी बेशरम साला फुकट मिशा बाळगल्यात, बायकोला माझ्याकडे पाठवतो. भाड खाऊ कुठला, त्या मला बकरीची, बकरीची नाही मुकरीची अवलाद.
अहो अहो,
काय
झोप येत नाही वाटत, सारखी चुळबुळ करता येते.
माझं खाटलंय, मी चुळबुळ करेल नाही तर बुळबुळ करेल, तुला काय करायचंय? तू गप्प पड ना.
पण त्या खाटेचा आवाज होतोय आणि मला कसंच होतंय.
कसं असंच म्हणजे
कसंच म्हणजे ते नाही सांगता येत.
नाही सांगता येत ना, मग मुर्दावानी गप्प पड ना.
अहो
काय
मी वर येऊ का?
वर खाटल्यावर खाट मोडली म्हणजे तुझा बाप भरून देईल काय?
हा.
वर यायचं नाही.
मग तुम्ही या ना माझ्याजवळ.
मी तुझ्या जवळ येऊ? ह्याला काय बेशरम बाय आहे, बाय असून एका बापाला जवळ बोलावतेस? तुला काय लाज लजा शरम आबरू भीड मर्यादा आहे का नाही? अरे गप्पड ना गप्पड.
अहो पण मला एकटीला झोप येत नाही ना, भीती वाटते.
भीती वाटती?
हा,
तुझ्या घरी होतीस तेव्हा तुला भीती वाटत नव्हती ती का? तेव्हा बरी एकटी झोपायचीस
बरी एकटी झोपन, चांगला आईला बिलगून झोपत होते.
होय ना?
हा, बिलगून झोपल्याशिवाय मला झोपच येत नाही.
मग आता मला बिलकुल झोप.
खरं?
अगं बस झाली का? त्या हालात लगेच उठलं ताडक्याने. खरं नी झोप, गप झोपायचा मैतावानी.
अहो अहो अहो,
हे नारायणा पांडुरंगा इथला, अरे ही एवढ्या वेळा मला बोलवती, तू एकदा तरी मला वरती बोलून घे ना.
माझ्याकडे बघा ना.
काय तुझ्याकडे बघायचं? तुला काय सोनं लागलंय काय?
अहो बघा ना, माझ्याकडे.
पण मला गरज काय तुझ्याकडे बघायची? मला तुझ्याकडे बघून मिळणार? मला मिळणार?
काय हो एवढं रोखून काय बघताय
रोखून कोण बघताय? तो पदार्थ नीट घे, तो पडलाय बघ.
तुम्हीच? तो राहत नाही ना नीट, सारखा पडतो.
सारखा काय राहत नाही, तू मुद्दाम पाडते. तू नीट घे, तू नीट घे.
तुम्ही ठेवा ना, हिम्मत असली तर.
हिम्मत असेल तर म्हणजे मला चॅलेंज? त्या मायला एका फालतू बदला करता मला चॅलेंज देते तू? अगं तुझ्या अंगाला हात लावायचा नाही अशी शपथ घेतली म्हणून मी गप बसलोय, आणि तुझा पदर अक्का टरा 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 फाडून टाकला असता या माल. आता गप्पाड
पुरा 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 पुरा, काय नको एवढं रागवायला. झोपा गप.
झोपा गप, तू पण गप झोप, आणि एका फायटीच गार करीन बघ.
हा.
सांगते मला. रोज आम्हाला 50 गाव फिरायला लागते म्हणजे का तुला 50 गावात हेल्पट घालून घालून जाऊ कुठं आम्हाला पोटाला खायला मिळतंय. 50 हेल्पट घेऊन पायाची पार हाडं मोडली आमच्या. कुठे गेली फिरायला? हा गेली कुठं?
अहो मी इथं हाय.
तू एवढ्या जवळ आलीस?
हा.
ज्या अर्थी तू एवढ्या जवळ आलीस त्या अर्थी तुझ्या मनामध्ये काहीतरी काळा गाणी आलेली दिसते.
अहो डोकं दाबू,
हा, नको.
हात दाबू,
जरूर नाही, बिलकुल नको.
पाय दाबू, कंबर दाबू. अहो, मग काय दाबू?
तू माझं काही दाबू नकोस. आता जर मला राग आला ना तर आईसोबत मी तुझा गळा दाबीन, गळा.
अय्या, अहो गळ्यावरनं बरी आठवण झाली. ते गाणं म्हणू का?
नको.
म्हणते ना.
नको, जरूर नाही.
म्हणते ना. हो बड़ी देर भई नंदलाला, तेरे राहत पूछे कहाँ है मुरली वाला.